नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. पूर्ण येथील विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणातील पतीसह 7 आरोपी अद्याप फरार. गुरुद्वारा बोर्डाच्या उपाध्यक्षासह 4 जणांना बरखास्त आणि नांदेड शहरातील कचरा उचलणाऱ्या घंटागाडीचे आज उद्घाटन. आता बातमी विस्ताराने.
पूर्णा विवाहिता आत्महत्या प्रकरणी 7 आरोपी फरार, पोलिसांची संशयास्पद भूमिका. रेणुका बीड बायपास रोड औरंगाबाद येथे राजेंद्र मुदिराज यांची कन्या पूजा हिचा विवाह पूर्णा येथील विक्की मुदिराज याच्याशी 29 एप्रिल 2016 रोजी विवाह झाला. रीतिरिवाजाप्रमाणे 5 लाख रुपये व मौल्यवान भेटवस्तू देण्यात आल्या होत्या. लग्न लागण्याच्या वेळेपासूनच वेळोवेळी पैसे व महागड्या भेटवस्तूंची मागणी करणाऱ्या सासरच्या मंडळींकडून सातत्याने छळ होत असल्याचा आरोप फिर्यादीमध्ये करण्यात आलेला आहे. त्याबद्दल विवाहिता पूजा हिने 7 जून 2017 रोजी राहत्या त्या घरी पूर्णा येथे आत्महत्या केल्याने या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या स्वाधीन करूनही आरोपींना फरार होण्यास मदत केल्यामुळे पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय व्यक्त केला जात आहे. विवाहिता पूजाच्या आत्महत्या प्रकरणी हुंडाबळी व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास विशाल बहात्तरे करीत आहेत. प्रकरणी दोषींना शासन व्हावे याकरिता आझाद आदिवासी कोळी महादेव संघर्ष समितीच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक चिरंजीव प्रसाद यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही आयजीकडे निवेदन द्यायला ह्याकरता आलो होतो की मयत मुलगी माझी भाची आहे, पण त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये वारंवार तक्रारी केल्या होत्या जाऊन आई वगैरे यायच्या आधी, पण त्यांनी माझी कुठलीच तक्रार घेतली नाही आणि त्याचबरोबर कुठलाही पोलीसवाल्यांनी सपोर्ट केला नाही. असं आम्हाला वाटलं की आम्हीच गुन्हेगार आहोत त्या मुलीचे आणि सगळ्या गुन्हेगारांना त्यांनी पाठीशी टाकलं. आम्ही त्यांना सगळं पूर्ण आरोपींना आम्ही जे फरार आता सांगत आहे ते सगळे आरोपी आम्ही त्यांच्या ताब्यात दिले होते दुपारी 1:30 वाजता 7 तारखेला. पण 8 तारखेला आम्हाला समजलं की त्यांनी आरोपी सगळे फरार आहे, फक्त 2च लोक ठेवले. या संदर्भात मी 72 यांना विचारलं होतं की आरोपी कसं काय, तर म्हणे आम्हाला ठेवता येत नाही, असं तसं तांत्रिक कारण दाखवून त्यांनी सोडून दिले म्हणे. 306 कलममध्ये कितीही असलं तरी तुम्ही ही लेडीजला किंवा संबंधितला विचारून किंवा नोटीस काढूनच सोडू शकता म्हणून सांगितले. फरार आहेत आता ते आणि पोलिसांकडून आम्हाला कुठलाच सपोर्ट मिळाला नाही.
माझी मुलगी पूजा विक्की मुदिराज, हिचं लग्न आम्ही थाटाने चांगलं 13 महिने झाले ते लग्नाला. तिला 4 महिन्याचं लेकरू आहे. 6 रोजी तिचं लग्न झालं. हुंडा बिंडा सगळं पूर्ण पैसा जसं म्हटलं तसं तिचं हाऊस मौस सगळं आम्ही केलं.
तिला सुखाचं असं एक दिवस पण नव्हतं की आज ही चांगली केली. एक दिवस संध्याकाळी आलं फोन सांगायचं की तुमची पोरगी अशीच स्वयंपाक करती, तशीच स्वयंपाक करती, किरकिरी केली तिला सारखं किरकिर. नंदा म्हणायचं तुमची माय कशी करती, काय करती म्हणे का तिला तरी येत नव्हतं स्वयंपाक, तरी ती तुम्हाला दिलं. असं वाटत होतं लेकराचा संसार आहे, कशाला तक्रारी करायची, आज ना उद्या तिला तिथंच जायचं, म्हणून आम्ही काही तक्रार केली नव्हती.
संबंधित लोकांनी जाऊन केली होती, वडिलांनी भावानी केलं होतं.
असं वाटतच नव्हतं ना एवढं लेकराच्या टोकापर्यंत जाईल म्हणून. आता पैसे आणा,
नोकरीसाठी पैसे आणा म्हणून, वेगळ्या कारणासाठी पैसे आणा.
व्हॅलिडिटीसाठी पैसे आणा म्हणून.
आता 31 तारखेला नामकरणासाठी बाळाचे, त्यासाठी 10,000 रुपये मला न सांगता आईनी चोरून दिलेत.
व्हॅलिडिटीला पैसे 10,000 मी चोरून दिले. बापाला माहित नाही, पोराला माहित नाही, कोणाला माहिती
आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं.
प्रत्येक वेळेस काही ना काही, काही ना काही, काही ना काही कामासाठी आहे.
नाही. मी नेहमी सारखं चालूच, कपड्याला पैसे द्या, ह्याला पैसे द्या, त्याला पैसे द्या. द्यावं तर आम्ही कुठून पैसे द्यावं? माझं एक पोरगा एकच कमवतोय, नवऱ्याला पेन्शन नाही, काही नाही.
मानसिक छळ, शारीरिक छळ सगळंच केलं.
पोरग एकटं कमवणार.
एवढं होऊन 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 शेवटी मग.
2 डिलेव्हरी केले, एका पाठोपाठ 2 डिलेव्हरी झाले. त्याच्यात काय करणार आहे लेकरू, काय काय करणार आहे, काय देणार आहे?
मुलगी झाली माझी नणंद आहे आणि तिला आम्ही लक्ष्मण मुदिराज पुण्याचे राहतात ते, रेल्वेमध्ये गार्ड आहेत, त्यांना आम्ही आमची मुलगी दिली होती. विक्की मुदिराज त्यांचा मुलगा, मोठा मुलगा, त्याच्याशी आम्ही त्याचं लग्न करून दिलं होतं. आणि त्यांनी जेव्हापासून एंगेजमेंट झाली तेव्हापासून त्यांचे पैशासाठी डिमांड, कपड्यासाठी, सोन्यासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी त्यांची हमेशा डिमांड राहायची. आम्हाला वाटलं आमची पोरगी सुखी राहील, जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना दिलं, पण शेवटपर्यंत त्यांची लालूच काही सुटली नाही आणि तिच्यावर हमेशा मारहाण होत राहायची. आणि मुलगी झाल्यापासून अजून जास्त त्रास तिला सुरू झाला होता आणि निव्वळ हुंड्यासाठी तिचा बळी. लग्न जेव्हा आमचं लग्नाची डेट वगैरे ठरली तोपर्यंत सगळं ठीक होतं. नंतर म्हणतो की आम्हाला ब्रेसलेट पाहिजे, नंतर लाईन लग्नाच्या वेळेस म्हणतो मला AC hall पाहिजे, परत त्याच्या आदल्या दिवशी म्हणतो मला बँड असा लावला. आणि एक इन्सिडेंट सांगते सर तुम्हाला की जेव्हा जेव्हा तिच्या घराजवळून एखादी वरात जायची तेव्हा तेव्हा तिला टोचणं होतं म्हणे की तुझ्या बापानी मोठा बँड लावला नव्हता किंवा तुझ्या बापानी एवढे मोठा AC hall आम्हाला केला नव्हता. आम्ही सगळं केलं सर आमच्या पद्धतीनं, पण त्यांनी काय पोरीला आमच्या सुखी ठेवलेलं नाही.
आणि आता वेळ झाली का ब्रेकची, पुन्हा भेटू, तोपर्यंत.